बार्हे ग्रामीण रुग्णालयात विद्यार्थ्यांकडून स्वच्छता मोहीम. सुरगाणा तालुक्यातील बार्हे ग्रामीण रुग्णालय परिसरात डांग सेवा मंडळ संचालित नाशिक माध्यमिक विद्यालय बार्हे येथील विद्यार्थ्यांनी एक तास स्वच्छता मोहीम राबवली. ग्रामीण रुग्णालय परिसरातील प्लास्टिक बाटल्या, गवत काढून त्यांची विल्हेवाट लावण्यात आली. तसेच परिसरातील स्वच्छता करण्यात येऊन केर कचरा वेचण्यात आला. विद्यार्थ्यांनी संपूर्ण परिसर झाडून स्वच्छता केली. ही स्वच्छता मोहीम यशस्वी करण्यासाठी ज्येष्ठ शिक्षक व्ही के भोंडवे, नितीन आहिरे, मुकुंद बागोल यांनी विशेष प्रयत्न केले. यावेळी बार्हे ग्रामीण रुग्णालयातील अधीक्षक डॉक्टर राजेंद्र बोरसे, औषध निर्मिता जयंत शिंदे, केदारनाथ झिरवाळ, आरोग्य कर्मचारी यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी नंदराज भिवसन, सुरगाणा, बार्हे.